दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेले माळेगाव यात्रेला रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी प्रारंभ झाला. दुपारी श्री खंडोबाच्या देवस्वारी निघाली. येळकोट जय मल्हार च्या गजरात बेल भंडारा व खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी देवस्वारीचे दर्शन घेतले. माळेगाव येथील श्री खंडोबाच्या यात्रेस पारंपरिक पद्धतीने सुरू झाल्यानंतर मुख्य रस्त्याने देवस्वारी निघाली. देसवारीचे विश्रामगृह येथे आगमन झाल्यानंतर राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पालखीचे दर्शन घेतले. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळदे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत मंजुषा कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, प्राथमिक शिक्षणाधिकारी सविता बिरगे, ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता अमोल पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ, अमित राठोड, जिल्हा पशुवर्धन अधिकारी डॉक्टर घुगे, कृषी विकास अधिकारी सचिन कपाले, कार्यकारी अभियंता अशोक भोजराज, पंचायत समिती दशरथराव आडेराघो, सरपंच प्रतिनिधी हनुमंत धुळगंडे, ग्रामविकास अधिकारी बीसी देवकांबळे, ग्रामपंचायतचे पदाधिकारी व हजारो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले वासुदेव पारंपरिक पद्धतीने कवड्याच्या माळा व लांब हळदीचे माळवट हातापायला चापकाचे फटके मारत वाघ्या मुरळी सहभागी झाले होते. जिल्ह्यातील महत्त्वाच्या उत्सवात सहकार मंत्र्यासोबत जिल्हाधिकारी अभिजित राऊत कुटुंबासह सहभागी झाले होते. या यात्रेसाठी नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती, माळेगाव ग्रामपंचायत मार्फत येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. यात्रेला कुलदेवी देवताची यात्रा समजणाऱ्या अनेक जमातीचे नागरिक आजपासून या ठिकाणी दाखल झाले आहेत. आजच्या यात्रेदरम्यान भारताच्या ग्रामीण भागातील अनेक कलांचे पालखी महोत्सव दरम्यान नागरिकांनी सादरीकरण केले. दरम्यान नागरिकांनी सादर करून केले. या यात्रेदरम्यान पोलीस विभागांनी चोख बंदोबस्त ठेवला असून मोठ्या प्रमाणात पोलीस दल व या ठिकाणी कार्यरत आहेत. नागरिकांनी कोणत्याही अपवादात्मक परिस्थितीमध्ये पोलिसाची मदत घ्यावी अशी आवाहन जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
सुरुवात झालेली आहे. काय आजच्या दिवसाचे महत्व आहे?
आज माळेगावची खंडेरायाची यात्रा भव्य या ठिकाणी भरते. वर्षभरातून तीन वेळेस आमच्या खंडेरायाची पालखी निघते. एक विजयादशमी दसरा, दुसरी चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी, म्हणजे आजचा जो पालखी सोहळा आहे हा दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो.
किती वर्ष परंपरा आहे?
ही साधारणतः 12व्या शतकापासून ही परंपरा आहे असं आमची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. या ठिकाणी थोडा शिलालेख आम्हाला सापडला होता. त्या शिलालेखामध्ये उल्लेख होता 12व्या शतकातला असावा. आणि हे जे मंदिर आहे हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि हेमाडपंथी मंदिराचे बांधकाम हे त्यावेळेस ते 12व्या शतकामध्ये झालेले आहे.
या यात्रेमध्ये विशेष करून आमच्या माळेगाव या ठिकाणी खंडोबा देवस्थान ट्रस्ट जे आहे, या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी दर्शनार्थीची पूर्णपणे अशा प्रकारची बॅरिकेटिंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जो कोणी दर्शनार्थी भाविक या ठिकाणी श्रद्धेने देवाचे दर्शन घेईल, त्यासाठी या मंदिर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी विनामूल्य अशा प्रकारची 6 दिवस भोजनाची किंवा अन्नछत्राची सोय देखील या ठिकाणी केलेली आहे.
साहेब, यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे, यंदा कशी असणार आहे?
यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नित्य नियमाप्रमाणे 13 अमावस्येच्या नंतरची ही यात्रा सुरू होत असते. देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळे जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळे दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम 2 तारखेपासून या ठिकाणी होतील आणि यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने होईल.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता, मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्वाचे मंत्रिमंडळ असेल, इकडं कोणी फिरताना दिसत नाही, त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासून तर त्यांच्या वडिलापासून या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्य नियमाने यायचे. खंडोबाच्या आशीर्वादानं विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ, माझ्या माहितीप्रमाणे 26 का 27 खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ती यायचे आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुणूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. या धर्तीवर त्यांनी मी 2004 ला आमदार झाले त्यानंतर 5.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबांपासून झालेली गोष्ट खरी आहे.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात. यात्रेसाठी आता या 5 वर्षात काय मिळेल, काय अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती. आणि आपल्याला आठवत असेल की मी 2014च्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि 7.5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहणार.
बस.